पायावरी वारकरी संतांच्या आज अतिशय आनंद, नवगण राजुरीचं श्रद्धास्थान किंबहुना महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आपलं मंगलमूर्तीचं दर्शन आणि परमपूज्य अमृत आश्रम स्वामींचे भेट, त्यांचं पूजन करण्याचा योग आम्हाला आला. आजच्या भेटीचं प्रयोजन मी थोडक्यात मी विशद करतो. श्री क्षेत्र आळंदी येथे गुरुनाम गुरु ब्रह्मलीन कुंभार गुरुजी यांच्या चालू असलेल्या नाम सप्ताहातील पुण्यतिथीचं औचित्य साधून उद्या दोन पुरस्कार प्रदान करण्यात येत आहेत. आपल्या गेवराईचे महंत
विष्णू महाराज.
विष्णुदेवानंद भारती.
विष्णुदेवानंद भारती आणि श्री हरिभक्तीपरायण बालासाहेब मोहिते पाटील या दोघांना संत ज्ञानेश्वर माऊली संत कमिटीचे सर्व विश्वस्त, गुरुजींच्या संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष वेदांत वाचस्पती पंडित महाराज क्षीरसागर यांच्या कुशल नेतृत्वाखाली हा पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे. स्वामींच्या भेटीचा आणि पूर्वसंध्येला आपण जे काही चिंतन करणार आहोत त्याचा काही संदर्भ आहे. स्वामीजी हे कुंभार गुरुजींचे शिष्य. गेली आळंदीतील पाच सहा वर्ष त्यांनी गुरुजींच्याकडं अध्ययन अध्यापन केलं. हा पुरस्कार अखिल भारतीय मराठा महासंघ, जगद्गुरू तुकाराम महाराज सामाजिक आध्यात्मिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं करण्यात येत आहे. पारायण सोहळा आहे, पारायणार्थींचं संतपूजन, पत्रकारांचा सत्कार. या सत्कारासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष नानवटे, चिटणीस दशरथ पिसाळ आणि संस्थेचे आजी माजी विद्यार्थी यामध्ये प्रमोद महाराज काळे, विठ्ठल आबा गव्हाणे तसेच सारंग महाराज क्षीरसागर ही अथक परिश्रम करत आहेत. मराठा महासंघाचा आणि स्वामीजींचा तसा पूर्वसंदर्भ आहे. आपण नाना हट्ट्याला संमेलन घेतलं, त्या संमेलनाच्या पूर्वसंध्येला स्वामींचं अतिशय आखीव रेखीव श्रवणीय कीर्तन झालं. मोरवडलाही सन्माननीय आमदार भाई जगताप कामगार नेते यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या संत संमेलनात अमृत आश्रम स्वामींच्या केलेल्या प्रबोधनाची एक वेगळी छटा उमटली. शशिकांत पवार महासंघाचे अध्यक्ष यांच्या करकमलाद्वारा अमृत आश्रम स्वामी स्वागत त्यांचं झालेलं आहे. आणि म्हणून असा एक दोन्ही तिन्हीचा संदर्भ घेऊन स्वामींचे आशीर्वाद, भगवान.